सिनेमा बघायला गेल्यानंतर आपण तिथे मसाला बटर कॉर्न ऑर्डर करतो. आज हेच मसाला बटर कॉर्न घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण बघूयात. इथे आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इतके मीठ घालून घ्यायचे आहे. आपल्याला कॉर्न उकडवायचे आहेत, त्यासाठी इथे साधारण मी मध्यम आकाराच्या वाटीने दोन वाटी इतके कॉर्न घेतलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. आता हे छान कॉर्न उकडवून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा इतका बटर घालून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचे आहे. थोडासा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे. यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम सोपी आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. घरामधील सर्वांनाच ही रेसिपी प्रचंड आवडेल, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हे बाहेर मिळणारे बटर मसाला कॉर्न आपण घरच्या घरी एकदम दोन ते तीन मिनिटांमध्येच पटकन बनवू शकतो. आता आपण हे एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.